श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर येथे 1 मार्चच्या पहाटे अज्ञात 5 ते 6 दरोडेखोरांनी वृद्ध महिलेच्या बंगल्यावर दरोडा टाकून लाखोंचा ऐवज लंपास करत 79 वर्षीय विजयादेवी भोपळे यांना मारहाण केली होती. या संदर्भात श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे बाळू उर्फ बबलू भास्कर जाधव राहणार चांदेकसारे कोपरगाव, मयूर उर्फ सोनू दगडू पवार राहणार सावळीविहीर राहता, सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे राहणार नगदवाडी कोपरगाव व सुनील कडू पवार राहणार खानापूर श्रीरामपूर या चौघांना आरोपींना 4,23,500 रुपयांच्या मुद्देमालांच्या सह ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून विविध प्रकारच्या धातूच्या मूर्ती, पांढऱ्या धातूचे कॉईन, बांगडी, नाकातील नथ, पांढऱ्या मण्यांचा हार, मोबाईल वगैरे असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून इतर दोघा आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे.
श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खानापूर या गावी फिर्यादी सौ विजया भोपळे या आपल्या शेतातील घरात एकट्या झोपलेल्या असताना रात्री 5, 6 ते 7 अज्ञात इसमांनी घरात प्रवेश करून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम असं साधारण 9,80,000 रुपयाचा मुद्देमाल पळवून नेलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao व टीमने घटनास्थळी भेट देऊन तसेच CCTV कॅमेरे आणि इतर तांत्रिक बाबी तसेच माहितीच्या आधारे चांदेकसारे येथील बाळू भास्कर जाधव त्याच्यासोबत इतर 2 अशा 3 जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून फिर्यादीचा मोबाईल, 3.5 तोळे सोनं आणि 29,000 रुपये कॅश तसेच घरातील देव्हाऱ्यातील इतर वस्तू या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये साधारण एकूण 8 आरोपींचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादीचे बंगल्यावरच सालदार म्हणून राहणारे सुनील पवार यांचाही सहभाग आढळून आलेला आहे.
सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाणे, मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, संदीप दरंदले, रमीज राजा अत्तार, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, अरुण मोरे व महादेव लगड आदींच्या पथकाने करत चौघा आरोपींना मुद्देमालासह श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस करत आहेत. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.